नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आता लवकरच ganpati बाप्पांचे आगमन होणार आहे आणि आपल्या लाडक्या ganpati बाप्पांच्या विराजमानासाठी विविध ठिकाणी विविध प्रकारे डेकोरेशन करण्यात येते. तर यावर्षी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक ganpati सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्यातर्फे यावर्षीची थीम निश्चित करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक ganpati ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळीच्या वतीने या ट्रस्टतर्फे 132व्या वर्षाच्या गणेशोत्सवनिमित्त हिमाचल प्रदेशामधील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. हे शिवमंदिर उत्तुंग हिमालयाच्या सानिध्यात प्रतिष्ठित आणि अत्यंत पवित्र असलेल्या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती यावर्षी गणेशोत्सवात दगडूशेठ ganpati ट्रस्टतर्फे साकारण्यात येणार आहे. हिमाचल प्रदेशच्या सोलनमधील जटोली शिवमंदिर हे डोंगराच्या माथ्यावरती वसलेले भव्य मंदिर आहे. जटोली हे नाव महादेवाच्या लांब जटांवरून पडलेले आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा चमत्कार आहे. पुराणातील उल्लेखानुसार भगवान शिवाच्या सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक असून हे मंदिर एकेकाळी भगवान शंकराचे विश्रामस्थान होते असेही मानले जाते. तर जटोली शिवमंदिर विशिष्ट अशा वास्तुशैलीमध्ये बांधले गेले आहे आणि ते सलग 3 पिरॅमिडने बनवलेले आहे. पहिल्या पिरॅमिडवरती गणेशाची प्रतिमा तर दुसऱ्या पिरॅमिडवरती शेषनागाची प्रतिमा दिसते. हे मंदिर बांधण्यासाठी 39 वर्ष लागली आहेत. या मंदिराची उंची अंदाजे 111 फूट आहे. मंदिरातील दगडावरती थाप मारल्यावर डमरूसारखा आवाज देखील येतो. या मंदिराचे हे वैशिष्ट्य आहे. ते भव्य दिव्य मंदिर लक्षात घेऊनच यंदाच्या गणेशोत्सवामध्ये जटोली शिव मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार असून मंदिराचा आकार 125 फूट लांब, 50 फूट रुंद आणि 111 फूट उंच असणार आहे. या मंदिराची प्रतिकृती फायबरमध्ये उभारण्यात येणारे असून त्यावरती रंगकाम करण्यात येणार असल्याचे सांगितले जाते. तर यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेश मंडळाकडून जटोली शिवमंदिर हे भव्य दिव्य शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. लवकरच या मंदिराची, या प्रतिकृतीची सर्व तयारी सुरू होणार आहे. तर यंदाच्या गणेशोत्सवामध्ये हिमाचल प्रदेशातील भव्य दिव्य जटोली शिव मंदिरामध्ये श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर प्रतिकृती मंदिराची साकारण्यात येणार आहे. तर यावर्षी म्हणजेच 132व्या वर्षाच्या गणेशोत्सवानिमित्त हिमाचल प्रदेशमधील जटोली शिव मंदिराची प्रतिकृती पुण्यामध्ये साकारण्यात येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.